काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
जे काही आमदार अतुल शहा आहेत, त्यांनी या ठिकाणी सुपारी दिलेल्या आहेत, अशा प्रकारचा बोलणं झालं.
सुपाऱ्यांचे काल सुपाऱ्यांचं उत्तर नारळाने दिल्याच्या नंतर पण या माणसाला समजत नाही. हा? आम्ही कोणाच्या सुपारी आणि मग तुम्ही परवा जी केली ती काय राहुल गांधींनी सोनिया गांधींची सुपारी होती का? राजसाहेबांच्या गाडीवरती तुम्ही केलं ते राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी सुपारी दिली होती का तुम्हाला? अहो, तुम्ही जाऊन दिल्लीत लोटांगण घालता. आमचं साहेब मागच्या 20 वर्षात एकदा गेले दिल्लीमध्ये. तुम्ही आम्हाला या गोष्टी नका सांगू. राऊत साहेब, काल ज्या वेळेला तुमची लोक खाली मार खात होते ना, त्यावेळेला तुम्ही वरनं खाली पण नाही उतरायची हिंमत केली. तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुमचा नेता बाहेर जात होता ना, त्यावेळेला आमच्या महिला सेनेने जे काय केलंय ना, त्यावेळेला तुम्ही गाडीतनं उतरू नाही शकला. तुम्ही कसल्या आम्हाला काही गोष्टी सांगताय?
सर, ज्या बीडमध्ये प्रकार घडला सुपारी फेकण्याचा, संजय राऊतांनी मात्र आता अंग काढून घेतलेलं आहे. शिवसेनेचा त्याच्याशी काही संबंध नाही.
कालच्या प्रकरणामध्ये आमचा हात, आमचा पाय, आमचं डोकं, आमचं पूर्ण शरीर होतं. त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठी फिरत नाही. आम्ही ते केलं आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन, महिला सेनेचं अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी कालच्या आंदोलनात भाग घेतला.
काळोखाचा फायदा घेत
मी सकाळपासून वाट बघत होतो, तुम्ही आलात काळोखात. 7:30 वाजले तरी घरातनं बाहेर पडत नव्हतात तुम्ही. हा, तर मला वाटतं उन्हाळा उजेडात या तुम्ही. आता परत जर माझ्या साहेबाला रिएक्ट केलात आणि तुम्ही उजेडात आलात तर उजेडात उत्तर देऊ. पुढे जाऊन सांगतो, संजय राऊतांनी वेळ टाइम सांगावा, आम्ही येणार.
कालच्या राड्याची सुपारी घेतली होती तीन नेत्यांकडनं, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आता सुपारीचं उत्तर मी काल नारळाने दिलंय. मला वाटतं की त्यांना अजून कुठली सुपारी हवी असेल तर द्यायला तयार आहोत आम्ही. आणि कोणी आम्हाला जर कुठल्या नेत्यांनी सुपारी दिली असेल असं तुमचं मत आहे, मग साहेबांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या फेकल्या गेल्या त्याची काय सुपारी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी दिली होती का तुम्हाला दिल्लीतनं?
मग ते पण जाहीर करा की ती सुपारी का, त्या सुपाऱ्या का फेकण्यात आल्या, कोणी आदेश दिले? कोणीतरी आदेश दिले ना तुमच्या नेत्यांनी. तो मला वाटतं सुपाऱ्या वाजवायचं काम तुम्ही करता, आम्ही नाही करत.
गोवा सेंटरला आहे, गोवा सेंटरला आहे.
तुमच्या घराचे खोके येतात ना, ते सुपाऱ्यांच्याच बदल्यात येतात. कोणाची तरी सुपारी वाजवायला एखाद्या शिवसैनिकाला सांगायची आणि नंतर त्याच्याबरोबर घरात बोलून डील करायची, त्याला सुपारी म्हणतात. हा, आम्ही सुपारी काय घेतली? कारण आम्ही आमची भूमिका बदलली असं मत आहे ना. पाठिंबा दिला आणि पाठिंबा नाकारला, पैशाची सुपारी नाही ना आमची. तुमच्या तर सुपाऱ्या शिवसैनिक वाजवतायत, एखाद्याला अडकवायचं, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवायचं आणि त्याच्याकडनं खोके उतरवायची, ही सुपारी असते. आणि एवढे वर्ष मातोश्रीवर तेच झालं. त्याचे अनेक सबूत जे जे शिवसेनेतनं बाहेर पडलेले नेते आहेत ना, त्यांना विचारा की कॉन्ट्रॅक्टरांकडनं जे खोके घेतले होते ना, त्या सुपाऱ्या होत्या. आम्ही भूमिका बदलली असं तुमचं मत आहे ना. भूमिका बदलल्याला सुपारी घेतली नाही बदलली जातात, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जातो असं म्हटलं जातं.
जरांगेंनी इशारा दिलेला आहे राज ठाकरेंना, मराठा बांधवांनी कुठल्याही नेत्याला अडवू नये, जाब विचाराचा असेल तर मुंबईत जाऊन गच्चंदी भरू, असे सुद्धा जरांगेंनी.
मला वाटतं त्याच्यावर सन्माननीय राजसाहेब काल बोललेले आहेत आणि साहेब बोलल्याच्या नंतर त्या विषयात मी काय बोलू ना.
शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारचं, शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारे जरांगे यांचं स्पष्टीकरण
कोणी अडवली शरद पवारांची गाडी?
एका ठिकाणी मराठी.
मला माहिती.
मात्र भाजपचं ऐकून राज ठाकरे षडयंत्र करत आहे असं देखील जरांगे म्हणतात.
मी तुम्हाला म्हटलं ना, जरांगेंवर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी भूमिका मांडतील. कालही साहेबांनी भूमिका मांडली आणि विषय माझ्या ठाण्याचा नाहीये, बरोबर आहे. तो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी त्याच्यावर उत्तर देतील.
ठाण्यातल्या आज पुन्हा एकदा यांची संजय राऊत यांची जीभ घसरलेली आहे.
सुषमा अंधारेंनी देखील
गांडू आणि डरपोकांसारखं त्यांनी काळोखात.
अरे गांडू आणि डरपोक तुम्ही. गेटवर 400 महाराष्ट्र सैनिक आहेत, तुम्हाला शिव्या देत आहेत, आमची महिला सेना तुमच्या पाठी धावतीये आणि तुम्ही वर लपून बसलात. आता यात तुम्ही विचारा गांडू कोण?
हलवू नको ना मला.
एवढीच हिंमत होती ना तुमचे लोक ज्यावेळेला मार खात होते ना खाली, त्यावेळेला खाली यायचं ना. अजून कुठलं चॅलेंज पाहिजे? आणि तुम्ही कुठलंही चॅलेंज द्यावं, पूर्ण करायला आम्ही महाराष्ट्र सैनिक तयार आहोत.
सुषमा अंधारे तुम्ही सत्ताबाहेरी देखील नाहीत, विरोधक देखील नाहीत, असं देखील सुषमा अंधारेंनी काल.
सुषमा अंधारे ही कोणाच्याही लग्नात नाचू शकते, तर तिला काही फरक नसतो. म्हणजे कुठलाही विषय झाला की सुषमा अंधारेंचा डान्सच सुरू होतो पटापट पटापट. तिला देवेंद्रजींबद्दल नाही, ते फालतू, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही, नाही फालतू, अजित पवार नाही, फालतू, सगळे फालतू. फक्त ही बाईच कशी योग्य कळत नाही हो. म्हणजे बोलता येतं म्हणून किती बोलावं हे तिला कळतच नाहीये. म्हणजे महाराष्ट्रात सगळे फालतू, ती आणि तिचा नेताच योग्य. लोकांचं ओपिनियन घे, लोक तुमच्या सुषमा अंधारेंबद्दल महिलांमध्ये काय मत आहे एकदा शिवसेनेने जाणून घ्यावं की त्या ज्या पद्धतीने बोलतात ना ते महाराष्ट्रातल्या जनतेला नाही आवडत. दर दिवशी यायचं, कुठलाही नेता त्यांना तुम्ही कुठेही अडवा आणि प्रश्न विचारा. आज हे बोलले की ती बाई बोलतेच.
म्हणजे तिला प्रसिद्धीचा हव्यास लागलेला आहे. आमच्या बहिणीसारख्या आहेत, पण माझी विनंती आहे त्यांना, एवढं पण ज्ञान नका पाजरू की प्रत्येक नेता फालतू, फक्त तुम्हीच काहीतरी, असं नाही आहे. दुसरे कोणी तुम्हाला महत्व द्यायचं नाही म्हणून बोलत नाहीये.
कालच्या ठाण्यातल्या राड्यानंतर कोल्हापुरात बॅनर फाडलेत मनसेचे.
या छक्क्यांची अवलाद आहे हो. बाळासाहेब आमचे गेल्याच्या नंतर शिवसेनेचे उरलेत ना उबाठामध्ये, ते सगळे छक्के आहेत. परवाच्या दिवशी शिवसेनेचे बॅनर ठाण्यात लागले होते उद्धव ठाकरेंचे, आम्ही फाडले. आम्ही वाट बघितली सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत आमचे सर्व महाराष्ट्र 1400-500 महाराष्ट्र सैनिकांची वाट बघत होते. ठीक आहे, त्यामुळे बॅनर बिनर फाडणं काम छक्केच लोक करतात. छक्क्यांची उरलेली सेना नाही, ही छक्क्यांचीच आहे, बॅनर फाडू शकतात. हिंमत असेल तर आमच्यासारखे मर्दांसारखे समोर या.
जयंत पाटलांचं म्हणणं आहे की गांभीर्याने घेऊ नका राज ठाकरेंना, स्वतंत्र विचाराचे जरांगे आहेत.
नका घेऊ. नाही नाही, त्यांनी नका घेऊ. आम्ही कुठे बोललो तुम्ही आम्हाला गांभीर्याने घ्या? महाराष्ट्र आम्हाला गांभीर्याने गेले की हो. तुम्ही काय काळजी करू नका, तुमचं चाललंय तर मजेत राहा.
तर शेवटचा प्रश्न, संजय राऊत म्हणतात की येत्या 2 महिन्यामध्ये ऍक्शनचं रिॲक्शन दिसून येईल.
2 महिन्यांचा इशारा दिलाय.
विधानसभा 2 महिन्याचा इशारा.
हो, पाडणार तुमच्या सगळ्या सीटांना, काय काळजी करू नका.
ठीक आहे, thank you.